Welcome back to my channel. तर आज आहे दिवाळी पाडवा. तर सकाळी तुम्ही बघितलंच की आपल्या दोन्ही चॅनलवरती व्लॉग आणि मिनी व्लॉग अपलोड केले होते. तर सकाळी आंघोळ वगैरे सगळ्यांच्या झाल्या, त्याच्यानंतर मग दुपारी आमची बॅग पॅकिंग वगैरे झाली, कारण आता आम्ही दोघी निघालो होतो माहेरी. मग माहेरी जायची आमची तयारी तर सुरू होती. आणि इथं बघा आत्ती आणि मी सगळ्या पिशवीमध्ये फराळ पॅक करत होतो, कारण सगळ्यांना द्यायचा होता म्हणून. म्हणजे माझ्या माहेरी 2-3 ठिकाणी असतो आणि रोहिणीच्या माहेरीसुद्धा 2-3 ठिकाणी. आणि ह्या वर्षी तर तुम्हाला माहितीच आहे की रोहिणीच्या माहेरी काही दिवाळी करायची नव्हती, त्याच्यामुळे तिकडे आम्हाला फराळ द्यायचा होता. तर त्याचीच इथं आम्ही दोघींनी पॅकिंग वगैरे केली. आणि आता म्हटलं जायच्या अगोदर गाडीची वगैरे पूजा करूया आणि मग सांगोला जायला निघायचं. तर बाहेर बॅगा वगैरे सगळं आणून ठेवलं होतं आणि बाहेरच गाडी काढून पूजा करायची होती, पण हवा सुटली होती, त्याच्यामुळे म्हटलं असं ही आरती काही राहणार नाही, म्हणून मग आम्ही मग गोडाऊनमध्येच पूजा करायचं ठरवलं. आणि मग सगळेजण आम्ही तिकडे गोडाऊनमध्येच निघालो जायला. आत्ती अजून येत होत्या तोपर्यंत मग म्हटलं रोहिणीला आपण दोघीजण करून घेऊया पूजा, कारण आम्हाला जायची घाई होती आणि वेळ खूप होत होता. त्याच्यामुळे मग आरोज पप्पा म्हणाले जरा लवकरच आवरून घ्या म्हणून. आणि सकाळपासून इतकी धावपळ सुरू होती आणि बॅग कसं आदल्या दिवशी भरून पॅकिंग केलेली असेल तर जरा आपल्याला टाईम भेटतो ना, पण आमचं कसं झालं होतं ऐनवेळी सगळं बॅग पॅकिंग करण्यापासून आमची तयारी होती. आणि आता मग काय म्हटलं झाली दिवाळी इकडं तिकडं, आता भाऊबीजसाठी मग आता आम्ही माहेरी निघालो होतो. तर मग म्हटलं आता पूजा वगैरे सगळं आवरूनच जायचं. तर इथं तर आम्ही दोघींनी पूजा करून घेतली आणि त्याच्यानंतर मग आता आत्तीसुद्धा इथं पूजा करून घ्यायला लागलेत. आता मोठ्या गाडीची पूजा झाली की मग आपल्या दोन्ही टू व्हीलरची आणि ट्रॅक्टरची पूजा करून घेणार आणि मग आम्ही निघणार. तर इथं तर आरोचे पप्पासुद्धा पूजा करायची म्हणून थांबले होते. आणि इकडं काय आरव दादाचं गोलूचं असताचं त्यांची एक्साइटमेंट जरा जास्तच होती की मामाच्या गावाला जायचं आहे म्हणून. तर त्यांची मध्ये मध्ये लुडबुड सुरू होती. आणि पंचपाळ्यामध्ये जे काही खडीसाखर ठेवली होती तर ती खडीसाखर खाण्यासाठी आस्ताचा आणि आयुषचा डोळा होता त्याच्यावरती, म्हणून ते दोघं काही तिथून गाडीच्या साईडला जातच नव्हते. हे बघा इथं. आणि मग आता आस्ताच्या पप्पांनी सुद्धा इथं पूजा वगैरे करून घेतली बघा. तर आता ह्यांचं झाले की आता लगेच दीपकदाजी करून घेतील पूजा.
राहू दे. पाणी भरपूर निघाला. अजून एक काय?
आणि जसं की मी मिनी ब्लॉगमध्ये तुम्हाला सांगितलं, मागच्या 4-5 दिवसाखाली कमेंट आली की ताई तुम्ही दिवाळीसाठी माहेरी जात नाही का म्हणून. तर आम्ही जातो दिवाळीसाठी माहेरी, पण आम्ही लक्ष्मीपूजन झाल्याशिवाय आम्ही म्हणजे माहेरी जात नाही. मग आता कालच लक्ष्मीपूजन झालं, आज पाडवा झाला, यांना ओवाळून वगैरे घेतलं आणि मग आता संध्याकाळी आमची जायची तयारी. संध्याकाळी म्हणजे जरा आज लवकरच निघायचं होतं, नेहमी तसं आम्ही संध्याकाळीच जातो, पण आज आम्ही 4 वाजताच निघालो होतो.
चला येऊ का? आह.
आणि मुलांना पण सुट्टी लागल्यामुळं ना कधी एकदा मामाच्या गावी जातोय असं झालं होतं. आणि आम्हाला पण आता म्हटलं सगळी सणामुळं खूप धावपळ पळपळ होते, पण आज बॅग पॅकिंग करून निघण्यापासून तयार होती, त्याच्यामुळे असं वाटत होतं उद्याच जावं, पण आलो परत नंतर सगळं आवरून वगैरे. आता काय म्हणतं थोडंसं 1-2 दिवस आहे सुट्टी, तोपर्यंत जरा निवांत थोडंसं. आणि हे बघा आता इथं पोहोचलो सुद्धा आम्ही.
कशाला?
अवतर उतर तू उतर, माझं मी घेते. चल, गोलाबी झोपलाय.
होय.
अरे चप्पल काढ आपल्या पिलू, चप्पल काढ.
काय वेगळं दिसत राहिले का सर?
हा बघ की, मी तेच म्हणत होती तुला, दोघांनी सेमच केले म्हणून.
बसाई.
मग काय, हा झोपली. ते दीपदाजींसारखं म्हणायचं, हात लावला ना आता लय भारी होणार. <laughs> है की नाही?
आयुष, आयुष इकडे या.
सृष्टी आणि कपडे ठेवायला जागा केली ना मला, सामान लय आहे.
हाय हाय केली.
हा ठेवत ते काढ. अजून एक बॅग आहे आतमध्ये, घेऊन ये. थांब आता.
वय झालं, 40 झाली भैया.
बॅग लय सामान आणले. थांब आता, तेवढं आणलंय सामान.
सृष्टी वहिनी म्हणत होती, किती दिवसांनी राहायला आली काय
हा मग काय तरी माहिती आहे का तुम्हाला सरप्राईज? हा रोहिणी दीदी इथं राहणार आहेत आपल्यापाशी.
रोहिणी दीदी पण आले असते. खरं ताईला म्हणलं दोघे मिळून जाच करू.
हा
बरं तुम्ही खरंच गाव, मला विश्वास बसत नाही.
खरंच की.
म्हणून तर ती बॅग बाहेर काढले तेवढ्या.
तुम्ही म्हणला गेला तुला माहित आहे.
हा मग काय तरी.
होय, खरंच आलाय का रोहिणी दीदी तुम्ही?
आता बॅग काढली की बाई बनेल नाही का?
एकदा सुद्धा आला नाही तुम्ही म्हणला ना.
माझी बॅग ओळखत नाही का तुम्ही?
नाही, तुमची आहे, पण मी म्हणलं पोरांची असेल ना, अजून त्याच्यात बसली नसते कपडे.
मग ती दुसरी नाही.
होय भैया, इकडे आणलं त्या रोहिणी.
<laughs>
होय.
सुट्टी आहे तर राहणार आहे ना, आम्ही सोबतच जाणार आहे माघारी.
त्यावेळी सांगून जायचं नाही म्हणून.
हा सांगोला दिवाळीला नाही जायचं म्हणून, हाय की नाही?
हा.
अपडेट
नाही, माझं पुन्हा
काय म्हणतोय?
तुम्हाला नाही म्हणलं, मला काका म्हणलं खावा.
<laughs> खा
तुम्ही पण खावा.
द्या द्या.
दाजी घाबरताय का तिला?
<laughs> मजा करतात तिथे.
काय केलं का तिला? आणि इथं जे इतक्या वेळ जे काही चाललं होतं ते तुमच्या लक्षात आलं नसेल, तर सृष्टीवहिनीला आम्ही बोलत होतो ते. तर असं झालं होतं की रोहिणीला आम्ही आज ठेवून घेणार होतो आणि ते काही सृष्टीवहिनीला माहीत नव्हतं. आणि जेव्हा आम्ही सांगितलं तर त्यांना काही विश्वास बसत नव्हता की रोहिणी इथं राहणार आहे म्हणून असं. आणि म्हणून थोडंसं त्यांचं सरप्राईज चालू होतं, म्हणून आम्ही सगळे हसत वगैरे होतो. आणि इथं मस्त असं सृष्टीवहिनीने चिकन फ्राय केलं होतं बाहेर चुलीवर, तर थंडगार हवा सुटली होती म्हणून आम्ही बाहेरच सगळ्यांनी बसून खाल्लं. आणि त्याच्यानंतर एक तास 2 तास गप्पा मारल्या आणि मग शेवटी जेवण करायला बसलो. तर अगोदर सगळ्या यांना दीपक दाजींना वगैरे जेवायला दिलं, कारण त्यांना जायचं होतं. आणि मग आता आम्ही सगळेजण इथं मुक्काम करणार होतो, त्याच्यामुळे काय आमची गाडी निवांतच होती. परत त्याच्यानंतर विक्रम भैया पण आले आणि त्यांच्या पण बाहेर जोरात गप्पा रंगल्या होत्या. तर असा काहीसा आजचा आमचा व्लॉग झाला, दिवस गेला खूप छान. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्लॉग मला नक्की कमेंट करून सांगा. आणि सगळ्यात महत्त्वाचा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर भेटू परत, बाय.